नमो बुद्धाय, जय भीम. पुण्याच्या सांस्कृतिक आणि इतिहासाला समृद्ध करणारी लेणी म्हणजे भाजे लेणी. भाजे लेणी ही हीनयान परंपरेतील इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ते पहिल्या शतकात कोरल्या गेलेली लेणी असून एकूण एकोणतीस गुहा या लेणीमध्ये आपल्याला दिसतात. हे दख्खनीतील सर्वात प्राचीन बौद्ध केंद्रांपैकी एक असल्यामुळे येथे स्थापत्य आणि विकासाच्या अभ्यासासाठी अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. चैत्यगृह रचनेत भाजे येथील चैत्यगृह हे सर्वात महत्त्वाचे शैलगृह आहे. चैत्यगृहाच्या रचनेत बांधीव स्थापत्याचे दगडामध्ये तंतोतंत अनुकरण केल्यामुळे छताला लाकडी तुळ्या, दगडातले साधे सरळ पण किंचित कललेले अष्टकोनी स्तंभ तसेच पूर्वी केलेल्या लाकडांचा वापर दर्शवणारे अनेक पुरावे या गुहांच्या आत व बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी या प्रार्थनागृहाची दर्शनी बाजू काष्ठशिल्पांनी अलंकृत केलेली आहे. आज जरी ते शिल्लक नसले तरी आतमध्ये संपूर्ण छताला लाकडी कमानी जोडल्या आहेत. या गुफेतील स्तूपाच्या खालचा भाग हा गोलाकार असून त्यातला काही भाग अंडाकृती आहे. तसेच वरती हर्णिका नावाचा चौकोनी भाग आहे. येथे निरनिराळ्या गुफांमध्ये एकूण बारा शिलालेख आहेत. त्याचप्रमाणे येथे असलेला स्तूपांचा समूहसुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. हीनयान परंपरेतील असल्यामुळे या ठिकाणी बुद्धाच्या किंवा इतर मूर्त्या आपणास फार कमी पाहावयास मिळतात. एकूणच हे शिल्पगृह, शैलगृह अतिशय सुंदर आहे. ह्या लाकडाच्या तुळ्या आपल्याला या ठिकाणी बघू शकतो आपण. वर आपल्याला हर्णिका सुद्धा दिसते आणि हे चैत्यशिल्प आपल्याला या ठिकाणी भेटतात. अशा प्रकारच्या या ठिकाणी अनेक खोल्या आपल्याला बघायला मिळतात. आतमध्ये बसण्यासाठी भिक्खूंसाठी निवासाची सोयसुद्धा केलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. पायऱ्या चढून गेल्यानंतर वरच्या भागात सुद्धा काही निवासस्थान या ठिकाणी आपण बघू शकतो. हा लेणीचा जो फ्रंट व्ह्यू आहे हा अतिशय देखणा आणि सुरेख असा आहे. अतिशय कोरीव काम आपल्याला या ठिकाणी दिसते. मुसळधार पावसात सुद्धा या लेणीमध्ये पाऊस गळत नाही किंवा या ठिकाणी पावसाचा प्रवाह आतमध्ये येत नाही. अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी पाण्याचे प्रवाह बाहेर काढलेले दिसतात. या ठिकाणी आपण बघतो की हे निवास आहे. या ठिकाणी बुद्ध भिक्खू बसून त्या ठिकाणी ध्यानधारणा करत असावेत. असे अनेक जे ठिकाण आहेत आपल्याला प्रत्येक निवासामध्ये अशा पद्धतीनं या सीट ज्या आहेत त्या तयार केलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसतात.
आपण या ठिकाणी हे बघू शकतो. असे अनेक ज्या सीट्स आहेत आपण इथे बघू शकतो. या ठिकाणी फुलंसुद्धा त्या ठिकाणी वाहिलेल्या आपल्याला दिसतात.
आपण
असलेल्या निवासस्थानामध्ये जे काही बौद्ध अनुयायी आहेत ते या ठिकाणी फुलं वाहून जातात.
हे एक अतिशय मोठे निवासस्थान आहे.
हे हा रॉक साल्ट आहे आणि या यामध्ये ह्या कोरलेल्या लेण्या आहेत. सुंदर कोरीव काम आपल्याला या ठिकाणी दिसते. वरच्या भागामध्ये आपण बघू शकतो. इतकं सुंदर कोरीव काम या ठिकाणी आहे, माणसाचं मन मोहून जातं. अशा प्रकारे जे निवासस्थान आहेत आतमध्ये बसण्यासाठी हे आपल्याला या ठिकाणी दिसतात. इथे पुढे हा शिलालेख आम्हाला या ठिकाणी दिसला, परंतु आम्हाला धम्मलिपी वाचता येत नसल्यामुळे आम्ही तो वाचू शकलो नाही. पुढे अकरा स्तूपांचा एक समूह आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. हे अकराच्या अकरा स्तूप त्या काळातील महान थेरो भंतेजींचे असावेत असा आपण कयास लावू शकतो. यांची जी अवस्था आहे पूर्वस्थितीसारखी नाही आहे, थोडेसे भंगलेले आपल्याला हे स्तूप दिसतात. या ठिकाणी आपण हे भंगलेले स्तूप बघू शकतो. ते खाली उतरल्यानंतर अतिशय सुंदर अशी ही लेणी आहे. खांबांवर कोरलेली ही लेणी आहे. शिल्पकलेचा अतिशय उत्कृष्ट असा नमुना म्हणून या लेणीला आपण बघू शकतो. हे शिल्प या ठिकाणी कोरलेले आपण बघू शकतो. हे कोरीव काम वरच्या भागात केलेले आहे. या लाकडी तुळा या ठिकाणी आपल्याला दिसतात. सुंदर असं शिल्पांचं मनमोहून घेणारं कोरीव काम आपल्याला इथे दिसतं. उत्कृष्ट शिल्पाचा हा नमुना आहे. ही लेणी आपल्याला सुंदर चित्रांचा, शिल्पकलेचा नमुना दर्शवते. एक एक शिल्प हे माणसाला मोहून घेतात.
दरवाजाला जाळी लावलेली असल्यामुळे आतील भागात काय आहे हे सुद्धा आम्ही बघण्याचा प्रयत्न केला.
हा.
सुंदर शिल्पकला आणि लेणीचा हा समूह प्रत्येकाने बघितलाच पाहिजे.